कुणालाही आपलंसं करण्यासाठी कोणतीच जादू असावी लागत नाही. फक्त आपण जे बोलतो ते सत्य आणि प्रामाणिक असलं पाहिजे. आयुष्याच्या प्रश्नपत्रिकेतील काही प्रश्नांची उत्तरं डोकं शांत आणि तोंड बंद ठेवल्यानं सुटत असतात. आजकालच्या प्रेमाचं असं झालंय, काळजी घेणारा ब्लॅकलिस्टमध्ये आणि फायदा घेणारा मिठीमध्ये. तासभर मेडिटेशन करण्यापेक्षा दहा मिनिटं जरी आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत बोलणं झालं तरी मन हलकं होतं. जेव्हा तुमचा हेतू शुद्ध असतो तेव्हा तुम्ही कुणालाही गमावत नाही, लोकं तुम्हाला गमावतात. बायकोसारखं जसं कोणी प्रेम करू शकत नाही तसंच नवऱ्यासारखं प्रेम बायकोवर कुणीच करू शकत नाही. प्रत्येक नवरा बायकोंनी पूर्ण करावी अशी ही लव्ह स्टोरी. एखादं नातं सहन होत नसेल, आवडत नसेल तर पूर्ण विराम द्या, पण विश्वासघात करू नका. कर्म चांगली ठेवा, जीवनात कधीही अंधार पडणार नाही. जिच्याशिवाय आपण क्षणभरही जगू शकत नाही तीच व्यक्ती आपल्याला एकटं राहायला शिकवते. जवळच्या काही लोकांना लांबूनच नमस्कार केलेला बरा असतो. माणूस नजरेतून तेव्हाच उतरतो जेव्हा आपल्याला सत्य माहीत असतं, पण तरीही समोरची व्यक्ती आपल्याला तोंडावर खोटं बोलत असते. आपल्या स्वतःचं वाईट व्हावं असं वाटत नसेल तर दुसऱ्याचं पण वाईट करू नये माणसानं. एखाद्याला जीवापाड जीव लावणं हे जीवघेणं होऊन बसतं. तोंडावर तिरस्कार करणारी लोकं परवडतात, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोकं जास्त घातक असतात. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते आणि माणूस कळायला फक्त माणुसकी लागते. लोहाराकडील अनेक हातोड्या तुटतात, पण ऐरण मात्र कायम टिकून राहते. अर्थात जे घाव घालतात ते त्यांच्या कर्मामुळे तुटतात, पण जे घाव सहन करतात ते कायम आयुष्यभर अनंत राहतात. फक्त पैशाला महत्त्व देणाऱ्यांनो लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात कधीच चांगली माणसं टिकणार नाहीत. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं.